चालू.
नमस्कार, जय जवान जय किसान. आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्यामध्ये राहतो आहे. शेतकऱ्यांच्या देठाला सुद्धा हात लागू नये असे माझे राजे आणि या राजाच्या कालखंडामध्ये आपण हे शेतकऱ्यांची परिस्थिती पाहत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कालखंडात 22 वर्षाचा दुष्काळ होता, पण मात्र एकाही शेतकऱ्याची आत्महत्या झाली नाही. आज मी रेल या गावात आहो अकोल्यामध्ये. इथं आताच 8 दिवस अगोदर एक आत्महत्या झालेली आहे आणि असे बरेचसे शेतकरी दररोज आत्महत्या करत आहेत. मात्र या प्रशासनाला कुठल्याही प्रकारची जाणीव नाही किंवा काही घेणं देणं नाही. माननीय देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीच्या कालामध्ये सांगितलं होतं की आमचा हरिभाऊ निवडून आला की शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा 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 करू निर्णय झालेला आहे म्हणत. मात्र अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना आजपर्यंत तात्काळच ठेवलेला आहे आणि आज निसर्ग कोपलेला आहे. विशेष म्हणजे जो जो वेळेस महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार येतो तेव्हापासून आपण पाहत आहे, निसर्गालासुद्धा हे मान्य नाही आहे की निसर्ग कोपत आहे. पाहत आहोत आपण की इथं काय परिस्थिती झालेली आहे शेतकऱ्याची. या शेतकऱ्याला आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त माननीय देवेंद्र फडणवीस व भारतीय जनता पार्टी करत आहे. अजूनही कुठल्या प्रकारचा सर्वे नाही आणि कुठल्याही प्रकारची शेतकऱ्याला मदत नाही. शेतकरी हवालदिल झालेला आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांचं कर्जमाफी केव्हा होईल व हे झालेलं नुकसान केव्हा भरून मिळेल? त्यामुळे सगळ्यात पहिले आमची मागणी अशी आहे की शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये हे देण्यात यावे व त्याचबरोबर हे शेती उभी करायची आहे, त्याला त्याचे मुलंबाळं पोसायचे आहेत, मुलीचं लग्न करायचं आहे, घर चालवायचं आहे. ह्या सगळ्या विवंचनेतून त्याला दूर करण्यासाठी शेतकऱ्यांचा सातबारा हा याचबरोबर कोरा करण्यात यावा. जर कोरा करण्यात आला नाही तर मागच्या वेळेस जसा मी उपोषणाला बसलो होतो आमरण, त्याचप्रमाणे यावेळेससुद्धा शेतकऱ्यांच्या आमरण उपोषणाला बसण्याची माझी तयारी आहे. माझा जीव गेला तर चालेल. आमचे बंधू खोडके साहेब हे सहकारी आहेत व गावकरी हे सुद्धा माझ्यासोबत आहेत. त्यामुळे आम्ही हा शेतकऱ्यांच्या तर्फे शासनाला इशारा देत आहोत की या 8 दिवसाच्या आतमध्ये सर्वे करून शेतकऱ्यांच्या खात्यात हे नुकसान भरपाई द्यावी व त्याचबरोबर शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, अन्यथा होणाऱ्या परिणामाला समोरचं शासन जबाबदार राहणार, एवढंच मी सांगू इच्छितो.